मिरज विधानसभेची निवडणूक लढवणारच, आता माघार नाही,,,प्रा मोहन वनखंडे सर. पाहूया आमचे न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. मिरज विधानसभा क्षेत्राचे भाजप नेते माननीय मोहन वनखंडे सर यांनी आज पत्रकार परिषद बोलावली होती. त्यामध्ये त्यांनी मिरज विधानसभेची निवडणूक लढवणारच असा ठाम निर्धार बोलून दाखवला. त्यावेळी बोलताना ते म्हणाले, 2000 सालापासून भाजपचा सक्रिय पदाधिकारी असून 2004 पासून जत विधानसभा व 2009, 2014 व 2019 या विधानसभा व लोकसभा निवडणुकीत प्रचार प्रमुख म्हणून काम केले आहे. स्थानिक स्वराज्य संस्था, पंचायत समिती, जिल्हा परिषद, महापालिका या निवडणुकीमध्ये विजयश्री खेचून आणण्यात माझा सिंहाचा वाटा आहे. त्यामुळे 2024च्या विधानसभेच्या निवडणुकीत प्रमुख उमेदवार म्हणून मी मैदानात उतरणार आहे. मी निवडणूक लढवणारच, आता माघार नाही, असा ठाम निर्धार त्यांनी बोलून दाखवला.
असणारे आमच्या भारतीय जनता पार्टीचे जनस्वराज्य पक्षाचे नेते माननीय पुण्याचे कोरे सावकार असतील, समित कदम असतील, देवेंद्र फडणवीस आणि माननीय बावनकुळे साहेब, चंद्रकांतदादा पाटील या नेत्यांना भेटून माझी उमेदवारी मी मागितलेली आहे आणि मला विश्वास आहे. मी भारतीय जनता पार्टीचा 2000 सालापासूनचा सक्रिय कार्यकर्ता आणि पदाधिकारी म्हणून काम करतोय. भारतीय जनता पार्टीची मिरज जतची विधानसभा असेल 2004ची, 2009, 14, 19ची विधानसभा असेल, लोकसभा असेल, या तिन्ही विधानसभेचा आणि लोकसभेचा मी मिरज विधानसभा क्षेत्राचा प्रचार प्रमुख म्हणून निष्ठेनं प्रामाणिकपणे काम करून तिन्ही वेळेला या मिरज विधानसभेमधून खासदारकीने आमदारकीला यश मिळवून देण्यामध्ये माझा नक्कीच सिंहाचा म्हणण्यापेक्षा माझा खरीचा वाटा आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.